सोमवारी बारा दोन चोवीस रोजी सायंकाळी ठीक चार वाजता कुस्त्यांचं जयकि मैदान घेतलेलं आहे त्याचबरोबर आपल्या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री नामदार शंभूराजी देसाई साहेब राज्य उत्पादन शिल्पमंत्री यांच्या हस्ते त्या कुस्त्यांच्या मैदानाचं आखाड्याचं उद्घाटन होणार आहे त्याचबरोबर त्यांच्या शुभ नवनिर्वाचित कोरेगावचे आमदार महेशदादा शिंदेसाहेब ज्यांची की आत्ताच कृष्णा कोरे महामंडळाच्या उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे आणि ती निवड आपल्याला फलटण तालुक्यासाठी आणि फलटणच्या दुष्काळी भागासाठी ब बर, बरंच काय सांगून जाणार आहे आणि आपल्याला त्यांच्याकडून बरीच मदत होणार आहे त्याचबरोबर आपल्या शेजारचा असणाऱ्या कोरेगाव तालुक्यात आज शिवसेनेला दुसरं मंत्रिपद मिळालेलं आहे एक पालकमंत्री साहेबांच्या माध्यमातून मंत्रिपद आहे त्याचबरोबर हे राज्यमंत्रीपद मिळून शिवसेनेची आणखी ताकद वाढलेली आहे जिल्ह्यात त्यामुळं महेशदादा साहेबांचा नागरी सत्कार आपण तिथेच ठेवलेला आहे जे की जेणेकरून आपलं कर्तव्य आहे त्यांचा नागरी सत्कार करणं त्याचबरोबर राज्याचे शीरसागरस साहेब जे कोल्हापूरचे आहेत त्यांच्याकडं राज्य नियोजन महामंडळाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी आहे याबरोबरच त्यांचाही नागरी सत्कार त्या ठिकाणी ठेवलेला आहे याचबरोबर करमाळेचे माजी आमदार नारायण पाटील इथं राहणार आहेत त्याचबरोबर शिरदरावजी खनसे साहेब हे सातारा जिल्हा संपर्क प्रमुख आहेत शिवसेनेचे ते उपस्थित राहणार आहेत त्याचबरोबर श्रीरानिकिशन सोसायटीचे जनरल सेक्रेटरी सचिनबाया बेडके सूर्यवंशी हेही त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत त्याचबरोबर आमचे जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख चंद्रकांत दादा जाधव साहेब ज्यांच्या यांच्या नियोजनाखाली हा कार्यक्रम पार पडतोय सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष शिवसेनेचे संजयजी कोकाटे माळ्याचे तेही उपस्थित राहणार आहेत त्याचबरोबर रणजित सिंहरादा भोसले युवा शिनेचे आमचे सातारा जिल्हा अध्यक्ष तेही उपस्थित राहणार आहेत त्याचबरोबर महिला संघटिका शारदाबाई जाधव याही उपस्थित राहणार आहेत तसेच जे उपजिल्हाप्रमुख अविनाशजी फडतरे हेही उपस्थित राहणार आहेत हा कार्यक्रम फलटण तालुक्याच्या दृष्टीनं गेले दोन चार वर्षात कोरोनानंतर पलटण तालुक्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात कुस्त्यांचा आकडा प्रथमच होत आहे त्यामुळं नागरिकांची व कुस्तीप्रेमींची त्यासाठी उत्सुकता आहेच त्याचबरोबर शिवसेना आणि शिवसेनेचे सगळे आयोजक संयोजक आम्हीही सर्वजण तिथं भरपूर वेळ देऊन हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करत आहेत तरी मी शिवसेनेच्या माध्यमातून व माझ्या माध्यमातून माझ्या सहकार्याच्या माध्यमातून पर्यटन तालुक्यातील व सर्व जिल्ह्यातील सर्व कुस्तीप्रेमींना व या नागरी सत्कारासाठी साथ सर्व नागरिकांना निमंत्रित करतो त्याचबरोबर या का कार्यक्रमाची जे प्रमुख पाहुणे राहणार आहेत तापगीर्थ उद्घाटक हे सर्व उपस्थित राहणार आहेत आणि आपल्या तालुक्याच्या वतीनं हा नागरी सत्कार होतोय त्यामुळं आपल्या तमाम तालुक्यातील सर्व जनतेने उपस्थित राहावे असे मी आवाहन करतो जय महाराष्ट्र मुख्यमंत्री एकनाथ राऊत शिंदेच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम आहे आपले राज्यात जे युती युती आहे त्यातले मित्र पक्षातले कोणीच नेते म्हणून येणार तर मला आता ज्याप्रमाणे आपण शिवसेनेचा कार्यक्रम घेतलेला आहे शिवसेनेच्या वतीनं आम्ही जिल्हा प्रमुखांच्या मार्गदर्शनासाठी आम्ही तारीख मागितली आणि त्या पद्धतीने तारीख घेतली की मित्र पक्ष बरोबर आहेतच आणि असणार आहेतच पण शिवसेनेच्या वतीनं आमचं कर्तव्य आहे की शिवसेनेचे एक आमदार राज्यमंत्री त्यांना कृष्णा खोऱ्यासारखे महत्वाचं पद मिळालं आहे की आज संपूर्ण जिल्हा करा हा कराड किंवा वाई सोडलं तर मान खटाव खट ही दुष्काळी भाग आता जलसंपदा मंत्री नागपूर साइडचे पण कृष्णा खोऱ्याचं जे कृष्णाखोरी महामंडळ आहे हे कि किती महत्वाचं आहे ते आपल्याला नेत्यांपासून माहिती आहे की कृष्णा खोऱ्यामुळं रामराजे उपाध्यक्ष होते इंद्राजी नाईक निंबाळगोर उपाध्यक्ष त्याचं महत्व किती आहे आणि मला वाटतं आता पंधरा वीस दिवस झाले निवडून कोणीच आघाडी घेतली नाही त्यामुळे आम्ही घेतली नाही आम्ही शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना आमचं कर्तव्य आहे चार जणांना खरं जाण्यापेक्षा एक नागरी सत्कार मोठा व्हावा असं आम्हाला वाटलं भविष्यात त्यांनी घेतलं तर आम्ही त्यांच्याबरोबर राहू Grazie.